हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील तेरावी कथा आपण पाहतोय, त्याचा हा दुसरा भाग आहे. नंदग्राम येथील एक महात्मा आणि एका पुजाऱ्याचं भूत ही अशी ही गोष्ट आहे. आपण मागच्या भागात बघितलं की ह्या बाबांनी त्या गोपाळाचे दोन्ही पाय आपल्या हातांनी घट्ट धरले आणि पायावरती डोकं ठेवून ते रडू लागले. आपल्या अश्रूंनी त्या गोपालाच्या पायावरती अभिषेक केला त्यांनी आणि मोठ्या करुण कंठाने ते म्हणू लागले, हे दयामय, दया करो, दया करो. असं म्हणून बाबांना इतकं गहिवरून आलं आणि रडू आलं की त्यांचा कंठ दाटून आल्यामुळं त्यांच्या तोंडातून नीट शब्द उच्चार होईना. ते खूप भावनेनी भरलेल्या आवाजामध्ये पण अस्पष्ट शब्दामध्ये खूप काही सांगू पाहत होते आणि खूप आर्जव करत होते परमेश्वराची. जर तिथे जवळपास कुणी असतं तर त्यांना हे बाबा काय बोलतायत हे समजलंच नसतं. परंतु भक्ताची भाषा भगवंताला बरोबर समजते. श्रीकृष्ण समजून गेले की बाबांना काय हवं आहे, परंतु हे समजून सुद्धा आपल्याला काहीच समजलं नाही आणि आपण एक सामान्य गवळ्याचं पोर आहोत ह्याच अभिनिवेशात श्रीकृष्ण म्हणाले, अरे बाबा, वेडा झालास का तू? माझे का पाय धरतोयस? अरे बाबा, उशीर होतोय मला, जाऊ दे, उशीर झाला तर आई मारेल माझी. त्यांनी असं म्हटल्यावर बाबांनी आणखीनच चरणावरती घट्ट पकड केली. आता खरं तर हे बाबा वृद्ध होते, परंतु भक्ताच्या हातामध्ये एवढी ताकद असते की त्यांनी जर भगवंताला पकडलं तर भगवंत स्वतःला सोडवून घेऊ शकत नाही. वास्तविक सर्वसमर्थ असा भगवंत, पण या भक्ताच्या प्रेमाच्या पुढे तो इतका विवश होतो की तो स्वतःला सोडवून घेऊ शकत नाही आणि खरं सांगायचं तर त्याला स्वतःला सोडवून घ्यायचंही नसतं. त्या बंधनामध्ये राहण्यातच त्याला मजा असते. आणि श्रीकृष्ण हा तर मुळामध्ये अतिशय चतुर आणि भक्तांशी छल करणारा, त्यात वृंदावनामध्ये तर त्याची छबी नक्कीच अशी आहे.
त्यामुळे भक्ताच्या प्रेमाचं रसस्वादन करण्यामध्येच त्याला खूप मोठा संतोष असतो. आता खरं तर त्यांना मनातून त्या भक्ताचा सहवास हवा आहे, त्याचं ते प्रेम त्यांना अनुभवायचं आहे, तिथं त्यांना थांबायचं आहे. पण तरीसुद्धा आपल्याला कसं थांबायचं नाही आहे, आपण तो नव्हेच आणि आपल्याला जायची किती घाई आहे, हे नाटक मात्र श्रीकृष्णांनी चालू केलं. आणि पुन्हा पुन्हा ते म्हणू लागले की अरे बाबा सोड मला, मला का धरलंयस तू, आणि माझी आई माझी वाट बघत असेल, बघ माझ्या गाई किती दूर गेल्या आणि आई माझी रागवेल मला. आणि वारंवार बाबा म्हणत होते, नाही नाही प्रभू, आता माझ्याशी असं छलकपट करू नका बरं का, या हीन दीन अशा तुमच्या दासावरती कृपा करा, कृपा करा भगवंता, कृपा करा आणि ही छलचतुरी सोडून आपल्या स्वरूपाचं मला दर्शन द्या, दयामय दया करा, दया करा. आणि परत परत गोपाळ म्हणत होता, बाबा मी तुझ्या पाया पडतो रे बाबा, तू असं करतोस का, माझ्या घरी चल, मी तिथं तुला मधुकरी पण देतो, मधुकरीच काय, मी माझ्या आईला सांगून तुला तिथे लोणी साखरसुद्धा खाऊ घाल घालतो, पाहिजे तर दूध दही सगळं देतो, बघ मी जे म्हणीन ते माझी आई देईल, पण आता तू सोड मला. असं करता करता खूप वेळ गेला. वारंवार भ- भगवंत विनवत होते आणि भक्तही विनवत होता. भक्तांनी अजिबात पाय सोडले नाहीत आणि श्रीकृष्ण त्याला बधत नव्हते. त्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारांनी समजून सांगून, वेगळे वेगळे बहाणे करून आपले आपले पाय सोडवून घेण्याचा ते प्रयत्न करत होते, परंतु त्यात त्यांना यश येत नव्हतं. असं खूप वेळ या दोघांच्या मध्ये हे प्रणय युद्ध चालू राहिलं. अर्धी रात्र झाली आणि शेवटी भगवंताची हार झाली. भगवंत हरले आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ते म्हणाले, अच्छा घे बाबा, माझ्या स्वरूपाचं दर्शन घे. बाबा आता मात्र हात जोडून गुडघ्यावरती बसले आणि वर पाहतात तो अत्यंत सुंदर असं मुरलीधराचं एक पाय वाकडा केलेला असतो ना, ते अत्यंत सुंदर असं दर्शन त्यांना झालं. ते दर्शन पाहून त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले आणि आपल्या गदगद कंठाने ते भगवंताची स्तुती करू लागले. परंतु पुढच्याच दोन मिनिटात ते म्हणाले की हे पहा प्रभू, मी तर तुझ्या जुगल रूपाचा उपासक आहे, त्यामुळं फक्त तुला एकट्याला पाहून माझी काही मनाची तृप्ती होणार नाही, माझी विरह ज्वाला शांत नाही होणार. तू एकदा तरी मला सपरिवार दर्शन दे आणि माझ्या ह्या तप्त हृदयाला शीतल कर. आता एकदा भगवंत प्रसन्न झाल्यावरती मग काय कमी आहे? बाबांच्या भाग्याची चरमसीमा झाली आणि त्यांच्या सम समोर एका अलौकिक दुनियेचं प्रकटन झालं, ज्यामध्ये एक दिव्य प्रकाश पसरलेला होता आणि त्या प्रकाशात त्यांनी पाहिलं की वृंदावनामध्ये श्रीकृष्ण राधा आहेत आणि ललिता विशाखा अशा सर्व सख्याही तिथे आहेत आणि त्या सगळ्या सख्यांच्या बरोबर अत्यंत अलौकिक अशा निसर्गामध्ये जुगलकिशोरचे अत्यंत सुंदर रूप त्यांनी पाहिलं आणि त्या रूपाच्या माधुरीमध्ये, त्या भक्ताच्या त्या प्रेमामध्ये दोघेही बुडून गेले आणि असं झालं की तो जो आनंद होता, ती जी ऊर्जा होती, ती त्यांच्या शरीराला सहन झाली नाही आणि त्यांचं पार्थिव शरीर ती ऊर्जा धारण करायला असमर्थ झाल्यामुळं खाली पडून गेलं आणि त्यांच्या शरीरातून त्यांचं सूक्ष्म शरीर एक दिव्य ज्योतीच्या रूपाने बाहेर पडलं आणि कायमसाठी त्या अलौकिक दुनियेमध्ये प्रवेश करून तिचाच एक भाग होऊन गेलं. हरिओम.